पद्मश्री अण्णासाहेब जाधव भारतीय समाज उन्नती मंडळ भिवंडी संचलित शहाड विभाग हायस्कूल शहाड, तालुका उल्हासनगर, जिल्हा ठाणे यांच्या वतीने दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस मंगळवार रोजी वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ सेंचुरी रेहान विश्राम भवन हॉल येथे आयोजित करण्यात आला होता. त्यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून माननीय Shri J D Bhoir sir, advocate Shri Rohit Vijay Jadhav, Ulhasnagar शहर जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष समाजसेवक श्री श्याम शशिकांत मडवी, क्रीडा क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, सामाजिक धार्मिक क्षेत्र असो, सर्व क्षेत्रातील नागरिकांना सर्वतोपरी आर्थिक स्वरूपात मदत करणारे दानशूर म्हणून एकच नाव पुढे येतं, ते म्हणजे मडवी कुटुंब. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय Shri R N Pinjari sir, A S Jadhav sir, सौ राणे एम डी मुख्याध्यापक एम डी नाईक सर यांनी अथक प्रयत्न करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाला शालेय समिती सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर प्रतिनिधी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मयोगी वृंद, शहाड विभाग हायस्कूल शहाड हे सर्व विद्यार्थी, पालक, मान्यवर उपस्थित होते.
शहाड विभाग हायस्कूल पारितोषिक अ, वितरण समारंभाबद्दल काय माहिती द्याल, काय सांगाल?
तर शहाड विभाग हायस्कूलचा जो स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ आहे हा दरवर्षी घेतला जातो आणि मुलांमध्ये जे उपजत उपजत कलागुण असतात त्यांचा विकास व्हावा आणि त्यांना एक चांगलं मार्गदर्शन मिळावं म्हणून हा कार्यक्रम घेतला जातो. आणि मुलांमध्ये सर्व प्रकारचे म्हणजे सर्व सर्वांगून सर्वांगीण विकास व्हावा म्हणून असे विविध कार्यक्रम, स्नेहसंमेलन, सहली, त्याचप्रमाणे शालेय उपशा बे श उपक्रम वेगवेगळे राबवले जातात. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारचा उत्साह आणि चैतन्य निर्माण होतो म्हणून असे कार्यक्रम शाळेमध्ये घेतले जातात की विद्यार्थ्यांना शालेय जीवन कंटाळवाणं नीरस वाटू नये म्हणून असे कार्यक्रम घेतले जातात. आणि या शाळेला नेहमीच मदत करणारे म्हणजे आपले श्याम मळवी श्याम मळवी जे आहेत ते नेहमीच मदत करत असतात. त्यांच्या आजोबापासून शाळेला म शाळेला मदत करत आलेले आहेत. त्याचप्रमाणे या शाळेचे शाळा समितीचे सदस्य भालेराव साहेब, त्याच्यानंतर आमचे सहकारी घाटोडे सर आणि या शाळेचे जे मुख्याध्यापक आहे यांनी पण या शाळेची परंपरा आणि वारसा शंभर टक्के निकालाचे जपले जोपासलेली आहे. या आमचे संस्थेचे तरुण तडफदार ॲडव्होकेट रोहित जाधव आणि शिवाय हे आपले खजिनदार Shri J D Bhoir sir, Naik sir, त्याच्यानंतर साने साहेब आलेले आहेत. या सर्व लोकांचा खरोखर एकमेकांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये नेहमी सर्वांचा सहभाग मोठा सहभाग असतो आणि त्याच्यामुळंच हे असे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने आम्हाला पार पाडता येतात, घेता येतात. गाव गावकऱ्यांचं पण सहकार्य असतं आणि असे कार्यक्रम करण्यामध्ये जे काय आर्थिक जो मदत लागते ती पण हे काही शालेय स सदस्य किंवा अन्य हे शा आपले मडवी साहेबांसारखे लोकंसुद्धा ते ट्रॉफी वगैरे बनवणं अशा शा आर्थिक आर्थिक थोडी मदत करतात, वस्तुरूपानं करून देत असतात. कारण की शाळेमध्ये काय विशेष प्रकारचं असं अनुदान वगैरे खास मिळत नाही, तर अशा अनेक लोकांच्या लोकांच्या सहभागातून असे विविध कार्यक्रम आम्ही पार पाडत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
M R N construction interior decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, P O P, brick wall, water purifying, P C C, R C C works. Vinod Deshmukh, mobile number nine eight nine zero zero three two three zero two, seven three eight seven five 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 seven seven six. Kailas colony, Ulhasnagar, four two one zero zero five.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.